नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे बाबा आईंना अंगठे धरून उभे असलेलं बघतायत आणि मग त्यांना इथे धक्काच बसतोय. ते आई अशा थरथर कापतायत, पावसात भिजत उभे आहेत आणि मग बाबा एकदम आईच्या जवळ येतात आणि विचारतात, अगं काय आहे हे शुभा असं म्हणून. तोपर्यंत शमिका येते तिथे, तर शमिका म्हणते, काका बघा ना, हो ऐकतच नाहीये मावशी. म्हणते सीमा वहिनीनी सांगितल्याशिवाय मी अंगठे सोडणार नाही. पण बाबा विचारतात, अरे पण काय काय झालं काय? तर शमिका म्हणते, मला माहिती नाही, तिने सीमा वहिनीचा कुठला तरी नियम मोडलाय. तर बाबा विचारतात, नियम? कसला नियम? काय झालंय असं विचारतात. तर शमिका म्हणते, मला फक्त एवढंच माहितीये की सानू तिकडे पलीकडे खेळत होती आणि ती खेळता खेळता पडली. तर बाबा तिच्याकडे बघायला लागतात शमिकाकडे. तर शमिका पुढे सांगते, मावशी सानूला उचलायला गेली आणि ती भिंत ओलांडून गेली. तर सीमा वहिनी म्हणते आता की तुम्ही भिंत ओलांडून आलात, नियम मोडला, तर तुम्हाला शिक्षा घ्यावी लागणार. आणि आता हिचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत सीमा वहिनी येऊन सांगत नाही तोपर्यंत मी अंगठे सोडणार नाही. तर बाबा विचारतात, अरे तुमची डोकी फिटलेत की काय? काय तमाशा लावलाय हा? शुभा उठ, शुभा उठ, सरळ हो तू, शुभा उठ आधी, सीमा असं म्हणून बाबा जोरजोरात ओरडतायत बाहेरनच. प्रेक्षकांना आता आई म्हणतायत अहो अहो असं म्हणून, पण आईचं कंबर वगैरे भरून आले बरं का. काय हे शुभा असं म्हणून बाबा आता आईंना आत घेऊन जातात. तर इकडे प्रेक्षकांनो बघूया आता पुढे काय घडणार आहे ते, कारण इकडे स्वीटी सीमाला घेऊन तरातरा बाहेर येते. तर सीमा ओरडते, तू कोण आहेस माझा हात धरणारी असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो बाबा तेवढ्यात येतात आणि सीमा असं म्हणून हाक मारतात, विचारतात काय चाललंय तुझं, एवढी मजल गेली तुझी असं म्हणून विचारतायत. आणि मग सीमा बघा कशी बघते आईंकडे बाबांकडे असं. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, अहो बाबा मी काय केलंय आता बघा पुढे नाटक कसं घडणार आहे. तर बाबा पुढे म्हणतात, खबरदार मला पुढे बाबा म्हणालीस तर. आणि मग सीमा बघा कशी बघते आईंकडे आणि बाबांकडे सुद्धा. तर सीमा बाबा पुढे म्हणतात, अगं तुझी हिंमत कशी झाली हिला शिक्षा करायची, अरे कोण समजतेस कोण तू स्वतःला असं ओरडून विचारते. तर सीमा बघा कशी बघते. बाबा पुढे म्हणतात, आतापर्यंत तू जे काही केलंयस ना ते सगळं चुकीचं केलंयस, पण मी ते सहन केलं फक्त हिच्याकडे बघून असं म्हणतात, आईंकडे बघून मी ते सहन केलं जे काही तू वागलीस ते, आणि तू हिलाच शिक्षा द्यायला निघालीस असं ओरडून विचारता येते. आणि म्हणतात, अगं लायकी काय आहे तुझी असं विचारतायत सीमाला. आणि पुढे असंही म्हणतात, सगळ्यांचीच लायकी काय आहे तुमच्या असं म्हणतात. पुढे हे घर ना हिचं आहे असं म्हणतात आईंकडे बघून बाबा, ही भिंत आहे ना ही एका मी एका मिनिटात तोडू शकतो समजलं ना असं म्हणून छत्री अगदी आपटतात त्या भिंतीवर आणि म्हणतात ही या घराची मालकीण आहे. म्हणजे आईंकडे बघून म्हणतायत बाबा की ही या घराची मालकीण आहे आणि हिला तुम्ही बाहेर पावसात अंगठे धरून उभे केलं. तर सीमा बघा कशी बघते बाबांकडे आणि स्वीटी सुद्धा. तर बाबा पुढे म्हणतात, अरे असली मुलं असल्यापेक्षा ना नसलेली बरी असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो बाबा सगळंच बोलून रिकामे होतात बरं का. आजवर माझ्या मुलांचं मी सगळं सहन केलं, एकाने तर मला अगदी लुबाडलं असं म्हणतात. आणि मग पुढे म्हणतात, माझं घर विकून ते पैसे स्वतःच्या खिशात घातलेत.
आणि दुसरा मुलगा काय वाटेल ते करतोय आणि ही ही त्याची बायको सीमाकडे बघून म्हणतात पुढे, घरातली सून म्हणजे घरातली लक्ष्मी असते असं म्हणतात, पण तू लक्ष्मी नाहीये, लक्ष्मी तू शाप आहे, शाप या घराला लागलेला असं म्हणतात. आणि सीमा बघा कशी बघतेय बाबांकडे. चला मला तरी बरं वाटलं की बाबा आज तोंड मोकळं सोडून बोललेत. तर बाबा पुढे म्हणतात, अरे समजता कोण तुम्ही स्वतःला, चालते वाया घरातून निघून जा असं म्हणून ओरडून बोलतायत बघा. आणि आई बाबांकडे कशा बघायला लागलेत बघा प्रेक्षकांनो. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर सीमा येऊन विचारते, बाबा हो मी काय केलंय, मी कोणाला काहीही बोललेलं नाही असं म्हणून बाबा एक वेळ आईंकडे बघतायत. आणि मग प्रेक्षकांनो आता बाबा असं सीमाने असं म्हटल्यानंतर स्वीटी आहे ती गप्प कशाला बसेल, ती बाबांकडे आणि सीमा वहिनींकडे बघून म्हणजे सीमाकडे बघून म्हणते, सीमा वहिनी तुम्ही खोटं नका बोलू असं सांगते, प्लीज तुम्ही खोटं बोलू नका. आणि मग प्रेक्षकांनो सीमा काय करते बघा, सीमाना एक एक मिनिट म्हणते आणि आत येते सानूला घ्यायला. तर सानूला म्हणते चल सानू जरा बाहेर चल. सानू विचारते कुठे जायचंय, तर आई म्हणते तुला सांगितलंय ना चल म्हटलंय ना चल. तर बाबा बघा कसे आता सीमाचा डाव कसा उधळतायत ते. सानूला घेऊन आल्यानंतर बाबा म्हणतात सानूकडे बघून, सीमा सानू समोर मला तमाशा नकोय, सानू बाळा तू आतमध्ये जा आणि दरवाजा लावून घे असं पण सांगतात वरती. त्यामुळे सीमाचा एक डाव इथे फसलाय, ती नाहीतरी काहीतरी वेगळंच करणार होती. पण प्रेक्षकांना आता सीमा नवीन डाव करते आणि नवीन इमोशनल अत्याचार करते. बघा कसे काय काय अत्याचार होणार आहेत ते आता. बाबा बाबा मी सानूची शपथ घेऊन सांगते, मी आईना नाही म्हटलं की तुम्ही स्वतःला शिक्षा करून घ्या असं म्हणते बरं का. सीमा कशी चेंज करते बघा. आणि ती आई, आई अहो आई अहो तुम्ही सांगा ना सगळ्यांना, मी कधी तुम्हाला सांगितलं असं विचारते. आई मात्र बिचाऱ्या मान खाली घालून उभ्या आहेत. सीमा परत म्हणते, आई अहो तुम्ही गप्प का अहो, तुम्ही बोला ना काहीतरी, आता तरी खरं सांगा असं म्हणते, नाहीतर सगळ्यांना असं वाटेल की मी तुम्हाला शिक्षा करून घ्यायला सांगितली आहे. प्रेक्षकांनो आई बघा कशा बघतायत सीमाकडे. स्वीटी पण बघते सीमाचे बदललेले रंग. तर लगेच त्याच्यानंतर सीमा पुढे म्हणते, सानू पडली म्हणून तुम्ही भिंत ओलांडलीत, मी इतकंच म्हटले की सानू समोर चुकीचं उदाहरण सेट नको व्हायला, की इमर्जन्सीमध्ये आपण सुद्धा भिंत ओलांडली तर चालते. आणि मग प्रेक्षकांनो सीमाने ते वाक्य म्हटलेलं असतं ते सांगितलंय, मी सानूला समजावून सांगेल की इमर्जन्सीच्या नावाखाली मोठ्याने जरी नियम तोडले तरी आपण नाही तोडायचे असं म्हणते ती. कसं आहे नाही, आणि सानूसमोर काय आदर्श ठेवायचा हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही असं सगळं बोललेलं ते सांगते सीमा. स्वीटी बघा कशी बघते. तर सीमा पुढे म्हणते, हो नाही मी तुम्हाला एवढंच म्हटलं. तर लगेच बाबा म्हणतात, तुझी मुलगी पडली तर हिने नियम पाळायचा, अगं तुला चांगलंच माहिती होतं ग, तू असं बोलल्यावर ही शिक्षा घेणार असं म्हणतात बाबा. न बोलून तू तेच करून घेतलंस ग जे तुला पाहिजे होतं ते असं म्हणतात. नशीब बाबांनी तरी हिला बरोबर ओळखलंय. बाबा पुढे म्हणतात, आणि मग लगेच तू आत जाऊन बसलीस. तर स्वीटी आता म्हणते, आणि बाबा मला सीमा भाभी म्हणत होत्या की त्यांना एक इम्पॉर्टंट कॉल आलाय असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना बाबा सीमाकडे बघायला लागतात. तर सीमा लगेच म्हणते, खरंच स्वीटी अगं खरंच माझा खूप महत्वाचा कॉल सुरू होता.
आई अहो तुम्ही बोलत का नाही आहात? लगेच सीमा आईंकडे येते. आई तर गप्पच बसल्यात आणि मग सीमा पुढे म्हणते तुम्ही तर सगळ्यांसमोर असं चित्र उभं केलं की मी तुम्हाला शिक्षा घ्यायला सांगितली होती असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो बघा सीमाचा पलटवार कसा आहे. सीमा पुढे म्हणते माझा खरंच खूप इम्पॉर्टंट कॉल चालू होता की म्हणून तर मला कळलं नाही ना की बाहेर काय चालू आहे ते वगैरे असं सांगते. तर आता शमिका म्हणते किती खोटं बोलशील वहिनी. तर सीमा म्हणते मी खोटं बोलत नाही असं सगळं चालू आहे इकडे. बाबा एकदा सीमाकडे एकदा आईंकडे बघतात आणि मग सीमा पुढे म्हणते म्हणजे स्वीटीकडे बघून म्हणते की हिने आत्ता येऊन मला सांगितलं आणि बाबा तुम्ही आला तेव्हा ही मला सांगायला आली होती असं म्हणते बरं का. तोपर्यंत हिने का नाही मला सांगितलं असं विचारते बघा. तर स्वीटी बघा कशी बघायला लागले सीमाकडे. सीमा पुढे म्हणते बाबा शमिका आणि स्वीटी दोघी जणी घरीच होत्या, त्यांनी मला आधीच सांगायला हवं होतं ना हे सगळं वगैरे. आता शमिकावर आणि स्वीटीवर घसरले. तर स्वीटी म्हणते सीमा वहिनी किती खोटं बोलाल तुम्ही, तुम्ही तुम्हाला जेव्हा आवाज दिला होता तेव्हा तुम्ही माझा आवाज ऐकलात आणि माझा आवाज ऐकल्यानंतरच तुम्ही रूममध्ये गेलात आणि रूममध्ये दरवाजा लावून बसलात, मी बघितलंय असं म्हणते बरं का स्वीटी आता. आणि पुढे म्हणतात और आप म्हणजे तुम्ही म्हणायला लागलात की तुमचा काही इम्पॉर्टंट कॉल चालू होता असं म्हणून. तर सीमा म्हणते स्वीटी अगं असं काय करतेस तू, मी जीव तोडून सांगते ना की माझा महत्वाचा कॉल सुरू होता म्हणून म्हणून मला कळलं नाही की बाहेर काय चालू आहे ते. तर सीमा बघा परत ताईंजवळ येते म्हणते आई मी सानूंची शपथ घेऊन सांगितलं ना की मी तुम्हाला शिक्षा घ्यायला नाही सांगितलं असं म्हणून. तर आता पुढे कशी म्हणते बघा लगेच सीमा, आता तुम्ही सुद्धा सानूची शपथ घ्या आणि सांगा सगळ्यांना की मी तुम्हाला शिक्षा घ्यायला सांगितली का, बोला ना आई. तर बाबा म्हणतात तेवढ्यात काही गरज नाही असं म्हणून, तू तुझ्या म्हणण्याप्रमाणे सगळं करून घेतेस आणि घेतलंयस असं आता बाबा बोलायला चालू करतात परत. तू चुकीची वागलीस, तू खूप चुकीची वागलीस असं म्हणतात. मला माहितीये ना तू कशी आहे, शुभा कशी आहे ते असं म्हणतात बाबा. आणि मग आई बिचारा अशा अजून मान खाली घालूनच आहे तिच्या कुडकुडत. तर सीमा पुढे म्हणते बाबा अहो तुम्ही काय बोलताय, तुम्ही परत मला विलन ठरवताय. काहीही झालं काहीही झालं अगदी काहीही म्हणजे काहीही झालं तरी प्रत्येक वेळेला मीच कशी हो चुकीची असते असं सीमा विचारते. आणि मग प्रेक्षकांनो सीमा पुढे म्हणते या घरात या घरात कोणी माझ्यावरती विश्वासच ठेवत नाही, कोणी माझ्या बाजूने नसतं, अगदी माझा नवरा सुद्धा माझ्या बाजूने नाहीये हो, असं नाटक करायला चालू केलं आता सीमाने. आणि सीमा असं बोलल्यानंतर बाबा तिला काय म्हणतात बघा. बाबा पुढे सीमाला म्हणतात तू कधीतरी याचा विचार केलायस का ग की कोणीच का तुझी बाजू ऐकून घेत नाही, कोणीच तुझ्यावरती विश्वास का ठेवत नाही. तर सीमा परत म्हणते बाबा हो मी सानूची शपथ घेतली तरी कोणी सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवत नाही, त्याला तर मी तरी काय करू असं म्हणते बघा. आणि मग सगळे आता सीमाकडे बघायला लागतात परत. तर सीमा म्हणते सगळा दोष माझाच आहे, सगळ्या चुका मीच करते, ठीक आहे ठीक आहे मानली मी भिंत, बांधली मी भिंत, केले मी नियम, तरी सुद्धा दोषी मीच असं म्हणते विचारते बघा वरतोंड करून कशी. आणि प्रेक्षकांनो सीमा पुढे म्हणते असं असेल तर मी स्वतःला शिक्षा करून घेते. आणि मग आई बघा सीमाकडे कशा बघतायत बाबा आणि सगळेच. तर सीमा पुढे म्हणते या भिंतीवरती डोकं आपटून मी स्वतःला शिक्षा करून घेते. आणि प्रेक्षकांनो खरोखर सीमा गेलेली आहे आणि त्या भिंतीवर तिने डोकं आपटायला चालू केलेलं आहे जोरजोरात. आणि आई बघा आता कशा कळवळ्याने बघतायत, म्हणजे एवढं सगळं झालं तरी कळवळा जो काही आहे तो काही त्यांनी सोडलेला नाहीये सीमाच्या बाबतीतला. सीमा जी काही बदलते बदलते नाटक करते, खोटं बोलते, सगळं कळत असून आई शांत राहिल्यात. त्या का शांत राहिल्यात ते पुढे कळेलच तुम्हाला. पण मला इथे एक प्रेक्षकांनो असं सांगायचंय की सिरियलमध्ये काहीही दाखवू देत, पण जे काही कलाकार काम करतायत ते आपलं काम नेटाने काम करतायत आणि ते ते तसं काम करतायत त्यामुळे ती सिरियल जिवंत वाटते आपल्याला. त्यामुळे ते अभिनय जो काही करतायत तो खरंच खूप चांगला करतायत. सीमाच्या डोक्याला लागलेलं रक्त बघून, ते डोकं आपटत असलेलं बघून आई इथे भिंतीमध्ये आणि सीमाच्या डोक्यामध्ये आतमध्ये हात घालतायत. आणि प्रेक्षकांनो इकडे तेवढ्यात आता समीरनं एंट्री घेतलेली आहे आणि मग सीमाचं नवीनच एक वेगळं रूप बघा आता. समीर येऊन विचारतोय काय चाललंय, तर सीमा लगेच त्याच्याजवळ जाते आणि म्हणते समीर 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 हे बघ, समीर बघ ना रे तू काय चाललंय तुझ्या घरात माझ्या बरोबर, असं म्हणते बरं का सीमा इकडे आणि रडते <laughs> करून नाटक करते. तर प्रेक्षकांना बाबा म्हणतात सीमा उगीच डोळ्यातून पाणी काढू नकोस तू. आणि मग बाबांकडे बघत समीर बघा कसा बघतोय. आणि मग प्रेक्षकांनो सीमाबद्दल बाबा पुढे म्हणतात स्वतः विक्टीम असल्याचा तू आव आणू नकोस असं म्हणतात स-, सीमाला. आणि मग सीमा म्हणते नाही समीर. तर समीर म्हणतो समीर हे काय आहे, हे कपाळाला कसं लागलंय तिच्या असं विचारतो बरं का घरात येऊन, काय झालंय काय हिला, हिला लागलंय असं म्हणतो बरं का समीर. तर बाबा म्हणतात समीर तुझ्या बायकोने शुभाला, तर तोपर्यंत पुढे बाबा बोलायच्या आतच आता आई बोललाय थांबा असं म्हणून. आणि प्रत्येक जण आता आईंकडे बघायला लागलाय धक्क्याने असं एकदम. आणि प्रेक्षकांनो आई काय बोलतील तुम्हाला काय वाटतं, सीमा तर तिकडे रडते, तर आई आता पुढे काहीतरी बोलणार, त्याच्यात त्यांना आठवतं की सीमाने कसे समीरच्या आणि तिच्या डिवोर्सचे पेपर आणून समोर ठेवले होते. त्यामुळे आई पुढे म्हणतात बोलायच्या आधी की थांबा थांबा आता आता मला बोलू द्या असं म्हणतात घाबरत घाबरत असं हे करत. आणि मग प्रेक्षकांना सगळे आईंकडे बघायला लागतात. तर सीमा आई पुढे म्हणतात सीमाची काहीही चूक नाही. आणि मग प्रेक्षकांना सीमाच्या चेहऱ्यावर जी काही स्माईल आली ना ती एक नंबर आली हा. तर लगेच आई पुढे म्हणतात सीमाची काही चूक नाहीये, तिने मला शिक्षा घ्यायला सांगितली नाही. आणि बाबा बघा कसे बघतायत आईंकडे. आणि प्रेक्षकांनो स्वीटी येऊन म्हणते आई तुम्ही काय बोलताय हे, तर लगेच आई म्हणतात एक मिनिट थांब स्वीटी, तू काही मध्ये बोलू नकोस, मला बोलू देत. तर त्याच्यानंतर आई म्हणतात सीमाची याच्यात काही चूक नाहीये, परत एकदा तेच सांगतात बरं का आई, माझाच काहीतरी गैरसमज झाला असेल असं. आणि म्हणतात तर समीर बघा एकदा सीमाकडे बघतोय आणि एकदा आईंकडे बघतोय. प्रेक्षकांना आई पुढे म्हणतात मी नियम मोडला, सीमाने मला शिक्षा घ्यायला सांगितली नाही, आता या घरात मला कुठल्याही प्रकारचा तमाशा नकोय वगैरे असं आई म्हणतात. शमिका बघा कशी बघते आईंकडे आणि बिचारी रडते. आई पुढे म्हणतात मला कुठल्याही प्रकारचा तमाशा नकोय या घरात, अगदी हातबीत जोडून म्हणतात. आणि प्रत्येकजण आता सीमाकडे आईंकडे असं बघायला लागते.
सीमा तर लगेच आपलं खूप रडते असं म्हणते, रडते असं दाखवते. तर आई परत एकदा म्हणतात चूक माझी आहे असं म्हणून, आणि चूक माझी असं परत असं म्हणजे खूपच इमोशनल होऊन म्हणतायत त्या आणि आतमध्ये निघून जात आहेत. तर सीमाच्या चेहऱ्यावर आनंद बघा कसा आहे, ती रडते दाखवते पण तिला मनातनं किती आनंद झालाय हे तुम्हाला आणि आम्हाला कळत असेलच. तर समीर आता इकडे सीमाकडे बघतोय, आईंकडे बघतोय. प्रेक्षकांनो, तुम्हाला आईंचं हे वागणं आजचं चुकीचं वाटेल, पण त्या अशा का वागल्यात किंवा असं का बोलल्यात हे तुम्हाला कळेलच थोड्या वेळात. त्यामुळे तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. आणि प्लीज कमेंट करत असताना कुठल्याही कलाकाराविषयी वैयक्तिक कमेंट करणं आपण टाळूया, कारण ते त्यांचं काम नेटाने करतायत, त्यांना दिलेलं काम आहे ते व्यवस्थित निभावून नेत आहेत. त्यामुळे वैयक्तिक कमेंट करण्यापेक्षा आपण सिरियलच्या कथानकाविषयी वगैरे बोलत जाऊया. तर आई इथे आता आतमध्ये गेल्या, त्यांनी दर धाडकन दरवाजा असा लावून घेतलाय. सीमा इकडे रडल्याचं खूपच नाटक करते आणि बिचारे आई अशा की कुडकुडत येऊन खुर्चीवर येऊन बसलेले आहेत. आणि मग आईंना आठवतंय काही गोष्टी, त्या त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी आठवत आहेत. कारण आई जेव्हा लहान असतात तेव्हा त्या त्यांच्या आईशी बोलत असतात, तेव्हा त्या म्हणालेल्या असतात, आई तुझी चूक नव्हती तरीसुद्धा बाबा तुला ओरडलेत आणि तरीसुद्धा तू काहीच का नाही बोललीस. तर आई म्हणतात, म्हणजे शुभाची आई, आईंची आई म्हणतायत, मी बोलले असते तर शब् शब्दाला शब्द वाढत गेला असता बेटा. संसारात गोडवा टिकवायचा असेल ना तर घरातल्या बाईला कधी कधी कडू घोट घ्यावे लागतात, असं आईंनी शिकवण दिलेली असते. आणि म्हणतात आज जर मी बोलले असते ना तर घरात भांडण झालं असतं, म्हणून मी गप्प राहिले, पण मी गप्प राहिले तर सगळं थांबलं ना, असं विचारतायत ते. आणि मग आई पण लहान असतात त्या असे मान डोलावतात आणि मग हो म्हणतात. आणि मग प्रेक्षकांना आता कळलं असेल तुम्हाला की त्यांची भूमिका काय होती गप्प बसण्यापाठीमागची. तर आता बघूया पुढे काय घडतंय. तर आता आई म्हणतायत, आई आई क मी खरंच मी चूक किंवा जे काही वागले ते चूक किंवा बरोबर मला काही माहिती नाही, पण तू मला शिकवायचा प्रयत्न केला होतास ना, तसंच मी वागायचा प्रयत्न केला. आता तू मला जे काही शिकवलं होतंस ते वागायचा प्रयत्न केला होतास. आई तू सांगितलं होतंस ना लहान असताना की घरात कलह असतील तर मी गप्प बसते, मुलांच्या चुकांवरती पांघरूण घालते. आणि आई तू चुकतंय का गं माझं हे असं वागणं? आई तू कारण मला नेहमी म्हणायचीस की की म्हणजे म्हणजे चांगुलपणाला नेहमी चांगुलपणाच मिळतो असं, पण तरीसुद्धा माझ्या घरामध्ये भिंत घातली गेली आहे. मी कडूघोट प्यायल्याने जर का माझ्या घरामध्ये गोडवा येणार असेल ना तर आई मी कितीही कडूघोट घ्यायला तयार आहे गं, असं म्हणतात रडत रडत. मी काय वाटेल ते सहन करायला तयार आहे आणि असे मल मला माझ्या संसारामध्ये गोडवा येऊ देत असं म्हणतायत त्या. आणि माझ्या संसारात सुखशांती लाभू देत एवढीच प्रार्थना आहे आणि बाकी काही नको, बाकी काही नको असं म्हणतायत रडत रडत. प्रेक्षकांना चांगुलपणाला चांगुलपणा मिळतो, पण सीमासारखी माणसं घरामध्ये असतील तर कसा चांगुलपणा मिळेल? आणि कुठेतरी आता धीट वागायची गरज आहे असं आता मला सांगावंसं वाटतंय. बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर इथे प्रेक्षकांनो ना स्वीटी तोच विचार करते की सीमा भाभी असं कसं वागू शकतात आणि आई असं का म्हणाल्या असतील. आई ना ते स्वीटीला ते आठवतंय की आई म्हणत असतात सीमाने येऊन सांगितलं नाही तोपर्यंत मी शिक्षा भोगली पाहिजे वगैरे असं सगळं बोलणं तिला आठवतंय ते. आणि मग इकडे स्वीटी विचार करते की आई एवढं सीमा भाभीला का घाबरून आहेत, तर आता मकरंद तिकडनं आलाय, तो विचारतोय चहा कुठे आहे माझा, तर स्वीटीचं लक्ष नाहीये आणि मकरंद बघा कसा बोलतोय आता स्वीटीशी. स्वीटीचं लक्ष नाही ते बघून ना मकरंद डायरेक्ट टॉवेल मारतो स्वीटीला आणि म्हणतो माझा चहा कुठे असं विचारतो. तर स्वीटी म्हणते चहा चहा मी मी ना चहा विसरले असं म्हणते. तर मकरंद विचारतो चहा विसरलीस तू? आणि मग त्याच्यानंतर तो तिच्याजवळ म्हणतो विसरले म्हणजे काय, परत एकदा म्हणतो ओरडून बरं का, मी ऑफिसमधून इतकी मरमर करून घरी येतो आणि घरात आल्यावर मला साधा एक एक कप चहा सुद्धा मिळू नये असं म्हणतोय तो. तर स्वीटी म्हणते मकरंद प्लीज असं नेहमी तर नाही ना होत असं म्हणते. आणि म्हणते माझं ना आज डोकं दुखतंय असं स्वीटी म्हणते. तर मकरंद तिला विचारतो अरे बापरे कुठे चालवलास तू इतका मेंदू आज असं म्हणून. तर स्वीटी बघा कशी बघते मकरंदकडे. तर मकरंद म्हणतो बोल काय झालंय विचारतो. तर स्वीटी त्याला म्हणते ती तुझी सीमा वहिनी असं म्हणते. तर मकरंद विचारतो तिने काय केलं आता? तर स्वीटी म्हणते तुला घरात राहून तुला माहिती नाहीये काय झालंय ते. मकरंद म्हणतो नाही माहिती मला, काय झालं सांगशील का? तर आता बघूया स्वीटी काय सांगते आणि मकरंद आता त्याच्यावर आपले काय बोल म्हणजे उपदेशाचे डो डोस पाजणारे स्वीटीला, देव जाणे. बघत राहूया काय होणार. तुम्हाला काय वाटतं मकरंद काय बोलेल, चांगलं बोलेल का वाईट बोलेल? असो. तर इकडे प्रेक्षकांनो आई आता हळूहळू असं पाय दुखतायत तसं जेवण घेऊन येतात. अगदी बाबा तिथे बसलेले आहेत. आई एकदम जेवण ठेवून झाल्यानंतर ना असं एकदम आई ग असं म्हणतायत आणि मग बाबांच्या लक्षात येतं की आईंना त्रास होतोय, आईंची कंबर वगैरे दुखते ते, कारण बा आई एकदम आई ग असं कळवळतायत आणि आई परत जेवण आणायला जात असतात. तर तोपर्यंत बाबा हाक मारतात आईला शुभा असं म्हणून आणि म्हणतात थांब जरा. तर आई विचारतात का हो काय झालं? तर बाबा म्हणतात चल. आई म्हणतात अहो असं काय करताय, भाजी आणायची, पोळ्या आणायच्या आहेत. तर बाबा म्हणतात ते जेवणाचं नंतर बघू, तू आधी चल. तर आई विचारतात कुठे? तर आई बाबा म्हणतात तू आधी चल ग. तर आई म्हणतात अहो तुम्हाला जेवायचं नाहीये का, वाजले किती बघा. तर बाबा अगदी आईचा हात धरून ना आतमध्ये घेऊन जातायत. आता कुठे घेऊन जातायत आणि काय करतायत ते बघितल्यानंतर तुमच्या डोळ्यात सुद्धा पाणी येईल बरं का, कारण मला सुद्धा जरा इमोशनल व्हायला झालं बाबांचं आणि आईचं प्रेम बघून. तर इकडे सीमा काहीतरी बाहेर करते तर मिताली आली तिच्या जवळ आता आणि ती सीमा लगेच हाय असं म्हणते. तर मिताली विचारते काय? तर सीमा म्हणते काय? तर लगेच मिताली म्हणते सीमा वहिनी तू हे चांगलं नाही केलंस हा. तर सीमा विचारते काय चांगलं नाही केलं? तर मिताली म्हणते अगं तू माझ्या आईला ओणवं उभं केलंस आईला, तर हे तुला कोणी सांगितलं असं सीमा विचारते. तर लगेच मिताली म्हणते शमूने. तर सीमा म्हणते बरोबर आहे, मग ती हेच सांगणार तुला. तर सी मिताली विचारते म्हणजे? तर सीमा म्हणते अगं मी तू अगं मी खरंच आईंना काही नव्हतं सांगितलं, ही सगळी त्यांची नाटकं आहे समजलं ना. तर लगेच मिताली ओरडते आणि म्हणते वहिनी तोंड सांभाळू ना, मी तुझ्या आईला असं बोलले तर तुला चालेल का? तर लगेच सीमा म्हणते सॉरी हा. आणि मग पुढे बघा कसं यांच्या दोघींचं बोलणं चालू आहे. तर सीमा म्हणते मला हे कळत नाहीये, माझी काही चूक नसताना सगळे माझ्याशी असंच का वागतायत की मी जसं काहीतरी मी काहीतरी गुन्हा केलाय. तर मिताली म्हणते अगं वागणारच, तू केलंयच सगळं, मला ना सगळं कळलंय, त्यामुळे माझ्यासमोर तू नाटकं करू नकोस हा वहिनी. तर सीमा म्हणते वा शाबास, तुझी आई नाटकं करते असं म्हटल्यावरती तुला राग आला आणि सगळे माझ्यावरती दणादण आरोप करतायत तरी सुद्धा मी मी मात्र मर्यादा सांभाळून वागायचं, बरोबर ना? तर मिताली हसत म्हणते, अगं वहिनी तू किती आणि केवढ्या मर्यादा सांभाळल्यास हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे तू आता कंप्लेंट करतेस अशी, असं म्हणते. तर सीमा म्हणते, मी तू अगं मी तुला खरंच सांगते, मी आईना शिक्षा करायला सांगितली नव्हती शिक्षा घ्यायला, उलट सगळे माझ्यावरती ओरडायला लागले म्हणून मी मग रागाच्या भरात स्वतःचं डोकं फोडून घेतलं, हे बघ केवढं लागलंय मला. तर मिताली म्हणते, वहिनी तुला कमाल जमतं ना की स्वतः चुका करायचा आणि मग बोंबा मारत बसायच्या. तर लगेच सीमा विचारते, ओरडते, मितू. तर लगेच मिताली म्हणते, का जमलं ना, लागलं ना, असं विचारते मितू. आणि मग पुढे म्हणते, स्वतःच्या आईच्या वयाच्या सासूला शिक्षा करताना लाज नाही का वाटली तुला? तर सीमा वर तोंड करून म्हणते, नाही वाटली, कारण मी त्यांना शिक्षा केलीच नाही. तर लगेच मिताली म्हणते, मग ती कशाला तशी उभी राहील? तर सीमा म्हणते, अगं मी त्यांना खरंच काही सांगितलं नव्हतं, त्यांनी स्वतःहून शिक्षा करून घेतली. तर मिताली म्हणते, हो हो वहिनी हो ग, तू इतकी साळसूद आहेस ना, ऐक ना वहिनी नाटक सोडून दे, जेव्हा तू ती डायरी आणि पेन मुद्दामून पाडली होतीस ना तेव्हाही म्हणाली होतीस की मी आज शिक्षा घेते म्हणजे उद्या कोणी चुकलं की उद्या त्यांना शिक्षा घ्यावी लागेल, आणि ते तू खरं करून दाखवलंस. तर सीमा म्हणते, मी तू अगं आई शपथ सांगते मी तुला, ही सगळी नाटकं ना मी त्या स्वीटीसाठी करत होते आणि on the on the time जे ऑल the time ती स्वीटी माझ्या डोक्यात असेल. तर आता मिताली विचारते काय? तर सीमा म्हणते, खरंच अगं विश्वास ठेव गं माझ्यावर, असं म्हणते. आता या स्वीटीचा मध्येच काहीतरी काढते, बघूया या मी सीमाने काय असेल ते कळेल आपल्याला. तर इकडे बाबांना आईला आतमध्ये घेऊन येत आहेत आणि बसायला सांगतायत ते बेडवर बाबा आईंना. आणि आई विचारतात काय चाललंय तुमचं? तर बाबा म्हणतात एक एक मिनिट. आणि बाबा खाली जेव्हा बसत असतात तेव्हा आई म्हणतात, अहो तुम्ही जमिनीवर का बसताय, अहो तुम्ही माझ्या पायाशी का बसताय, काय चाललंय तुमचं? तर बाबा म्हणतात, दे पाय दे, जरासं तेल लावून देतो मी. तर आई म्हणतात त्यांना काय नको नको, एवढं काही झालं नाहीये. तर बाबा म्हणतात, अगं मी बघतोय ना धड चालता येत नाहीये तुला, तू जरासा पाय दे बघू. तर आई म्हणत असतात, नको, तुम्ही माझ्या पायाला हात लावलेला मला नाही आवडणार. तर बाबा म्हणतात, अरे हे बरं आहे, म्हणजे मी जेव्हा आजारी पडतो तेव्हा तू माझी सेवा करतेस हे चालतं, आणि मी जेव्हा तुझी काही सेवा करायला लागलो, जराशी सेवा करायला लागलो तर लगेच काय काय ब- आभाळ कोसळलं का असं म्हणतात. तर आई म्हणतात, अहो मला कसं तरी वाटतं, काहीतरी वाटतं. तर बाबा लगेच पाय ओढून घेतात आणि मांडीवर पाय ठेवतात स्वतःच्या आणि छान तिकडे तेलाने मालिश करतात. आईंना बरं वाटते बरं का प्रेक्षकांनो. इकडे आई म्हणतात, कमाल करता हो तुम्ही, पण वाटतंय तर बरं. बाबा अशी छान काळजी घेताना बघून आईंची खरंच खूप बरं वाटतंय. आणि प्रेक्षकांनो परत परत मी तेच सांगते, कलाकाराशी वैयक्तिक आपण कमेंट करताना वैयक्तिक त्यांच्यावर कमेंट नको करूया, कारण ते त्यांचं कामच करतायत, कसंही का असेना ते त्यांचं काम करतात आणि त्या कामामुळेच तर पात्र जिवंत होत आहेत आणि आपण कसाही का असेना सिरियलचा आनंद घेऊ शकतोय. त्यामुळे प्लीज जरासं सांभाळून, मी सुद्धा रिव्ह्यू देताना सांभाळून देत जाईन. तर इथे खरंच आई आणि बाबांना असं बघून ना बरं वाटलंय, पण उद्याच्या भागात काहीतरी वेगळंच बघायला मिळणार आहे. आज हे एकमेकांना तेल लावतायत, पायांना सेवा करतायत एकमेकांची, पण उद्याचा भाग मात्र वेगळाच आणि इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण उद्या सगळं पितळ जे काही आहे, सगळं जे काही घडलेलं आहे ते इथे उघडं पडणार आहे. कारण उद्याच्या भागात इकडे सीमा म्हणते की आज कळू देत सगळ्यांना की या घराशी गद्दारी मी नाही तर तुम्ही केलेत, आईंकडे बोट दाखवून म्हणते बरं का. आणि बोरथळच्या घरासोबत या घराचाही सौदा तुम्ही करून बसला आहात असं सीमा म्हणते. आणि बाबा बघा कसे बघतायत आईंकडे आणि सगळ्यांकडे. तशी लगेच समीर पण म्हणतो, आई तू एवढी मोठी चूक केलीस कशी असं विचारतोय समीर. तर लगेच बायकोने माझा विश्वासघात केला, यापेक्षा माझी हो- मोठी हार काय असू शकते असं बाबा म्हणतात. आज सगळं संपलं आणि मी संपलो असं म्हणतात. आणि सीमा तिकडे असते. काय होणार जाणून घेऊया, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहूया कारण नवीन ट्विस्ट अँड टर्न्स येत राहणार आहेत. आणि हो, कमेंट करताना सांभाळून करूया. सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. रिव्ह्यू कसा वाटला ते नक्की सांगा.